Audio Jungle. Audio Jungle.
जय महाराष्ट्र. प्रथमतः सर्व तालुक्यातील जनतेला माझा मानाचा जय महाराष्ट्र. मी शिवसेना ठाकरे गट विभाग प्रमुख संदीप मेनगुदले. परवाच होत असलेल्या एका कार्यक्रमामध्ये आपल्या दक्षिण तालुक्यातील लोकप्रतिनिधी एका होणमुर्गी येथे भीमाशंकर नरसमुंडे यांच्या शेतामध्ये हुरडापाटी करत असताना आणि नंतर संबोधित लोकांना प्रबोधित करत असताना एक अपशब्द वापरलेला आहे. तालुक्यातील जनता हे म्हण दक्षिण सोलापूर तालुक्यातील जनता सुसंस्कृत ह्या लोकांकडे नाही आहे असं बापूसाहेबांनी संबोधितलं आहे. पण बापूसाहेबांना आम्हाला एकच विचाराचा विचार सांगण्याचा प्रयत्न आम्ही आमचा आहे की या दक्षिण सोलापूर तालुक्याने अनेक चांगले असे अनेक मोठे नेतेपदी व आपल्या चांगले चांगले लोकप्रतिनिधी या तालुक्याने निवडून दिलेले आहे. स्वर्गीय दीनानाथ कंबळे गुरुजी सहकार महर्षी क्षेत्रातून आपल्या गरीब तालुक्यातील गरीब जनतेला होतकरूंना विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणाची व्यवस्था व्हावी म्हणून शिक्षण संस्थे संस्था चालवली. याच तालुक्यातील म मंत्री दीनानाथ कंबळे गुरुजी यांनी केले. आणि त्यानंतर या तालुक्या या याच तालुक्यातील सुशीलकुमार शिंदेंना घडवले आणि केंद्रीय गृहमंत्री म्हणून सुशीलकुमार शिंदे हे आपल्या या तालुक्याच्या नेतृत्वातून आज शिंदेसाहेब यांचे नेतृत्व म्हणून शिंदेसाहेबांचा पाया याच तालुक्याने रोवला गेला. आणि त्याच्यानंतर आपले दुग्ध विकास मंत्री धनगर समाजांना व इतर समाजांना न्याय देण्यासाठी, सर्व जाती धर्माच्या लोकांना न्याय मिळवण्यासाठी न्याय देण्यासाठी प्रयत्न म्हणून पंचवीस वर्षे या तालुक्यातून प्रतिनिधित्व स्वर्गीय आनंदराव आनंद आनंदराव देवकते साहेबांनी याच तालुक्यातून निवडणूक लढून आमदार झाले पंचवीस वर्ष. आणि आणि आपल्या आपल्या तालुक्याचे नो लोकप्रतिनिधी असे अनेक आहेत, परंतु असा बापूसारखा अपशब्द असं जनतेला कधीही आवर्जून म्हटलेलं नाही आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणलं तर आपलं होटगी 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 येथील गुरुनाथ पाटील यांनी स्वतःच्या बक्षीस शे शेतजमिनीतून वाटा म्हणून बक्षीसपत्र म्हणून आकाशवाणी केंद्राला सात एकर जमीन जमीन म्हणून बक्षीसपत्र म्हणून ह्याच तालुक्यातील आमदारांनी त्यावेळी दिलेले आहे. परंतु बापूच्या बापूसारखं आतापर्यंत केलेलं नाही. बापू हा असा तालुक्याचा असा आमदार आहे, लोकमंगलच्या नावावर स्व स्वमंगल चालवण्याचा प्रकार ह्या बापूसाहेबांनी आतापर्यंत केलेला आहे. परंतु अशा लोकांनी आपल्याला सुसंस्कृत अशी शिकवू नये.
सुसंस्कृत काय आहे त्यांनी या जनतेने या मोठ्या मोठ्या पदावर नेत्यांना बसून आमच्या ता लोकप्रतिनिधींना दर्शवलेले आहे. परंतु तुम्ही बापूसाहेब, तुम्ही या या तालुक्यात तुम्हाला खासदार केलं, याच तालुक्याने तुम्हाला दोन वेळा आमदार केलं. युती महायुती सरकार असताना आम्ही सुद्धा तुम्हाला मतदान केलं म्हणून दोन वेळा तुम्ही आमदार झालात. परंतु तुम्ही आमच्यासारख्या लोकांकडे संस्कृती नाही आहे असा शब्द वापरणं तुमचं चु चुकीचं आहे. तुम्हाला जर या तालुक्यात जर तुम्हाला संस्कृती दिसत नसेल, तुम तुम्ही इतर तालुक्यात जाऊन तुमच्या मतदारसंघात जाऊन तुम्ही संस्कृती हुडकवा हुडकावी अशी आमच्या शिवसेनेकडनं शिवसेनेकडनं तुमचा जाहीर निषेध करतो आम्ही. परंतु बापूसाहेब, तुम्ही स्वमंगलाच्या नावावर, लोकमंगलच्या नावावर स्वमंगल चालवत आहात हे जनतेला माहीत आहे. मंद्रुपसारख्या एम I D सीची जागा हडपण्याचा प्रयत्न तुम्ही करत होता आणि मिनी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नावावर तुम्ही शेती हडपलं, जमिनी हडक हडपवला, त्यावेळी तुमची संस्कृती कुठे गेली? म्हणून लोकप्रतिनिधी कसा असावा, तालुक्याचा लोकप्रतिनिधी की आपल्या सगळ्या समाजाला घेऊन सगळ्या गोष्टींना घेऊन चालवण्याचा आहे. परंतु ही संस्कृती तुमच्यात नाही आहे. आमच्या दक्षिणमधील जनतेमध्ये तर संस्कृती आहेतच, परंतु ही संस्कृती तुमच्यात नाही आहे. तुम्ही दोन तोंडे आहात असे म्हणून तुमच्या ह्या त्या अपशब्द वापरल्याबद्दल तुमचा जाहीर निषेध करतो. परंतु याच तालुक्यात तुम्हाला सव्वीस जानेवारीला झेंडा फडकवायचे आहे, परंतु संस्कृती नसलेला संस्कृती नसलेल्या तालुक्यात तुम्हाला झेंडा कशी फडकवणार तुम्ही, याबद्दल तुम्हाला विचार करावा तुम्ही, मगच झेंडा फडकवावे तुम्ही, अशी आमची मत आहे.
तालुक्यामध्ये.
संस्कृती जर आमची जर तालुक्यातील संस्कृती जर तुम्ही उठवत असाल तर तुमचा तीव्र असा निषेध व्यक्त करतो. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.